ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी ठाकरे गटासह विरोधकांवरती टीका केली. बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा राज्यभरात आहे. पुढच्या वर्षी त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आले. शिवसेनेमध्ये काम केलं आणि शिवसेना मोठी करण्याचं काम केलं. आम्ही देखील बाळासाहेबांचे विचार घेऊन या राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. महाराष्ट्रातील जनता त्याची साक्षीदार आहे, असं देखील उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेले 80% समाजकारण आणि 20% राजकारण आम्ही केलंय. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. हा बाळासाहेबांचा मूलमंत्र आणि त्यांची शिकवण आम्ही आचरणात आणण्याचं काम केलं आहे. आरोप शिव्याशाप देत राहिले तर 20च्या पुढचा शुन्यही निघून जाईल, एकनाथ शिंदेंना असं वक्तव्य करीत थेट ठाकरे गटाला टोला लगावलाय. बाळासाहेब हे बाळासाहेब होते, मी बाळासाहेब होऊ शकत नाही. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे गेलो, सत्तेतून बाहेर पडलो, एवढं धाडस आम्ही दाखवले. पण काहींनी बाळासाहेबांचे विचार सोडले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता मिळवली, अशी टीका करत आरोप शिव्याशाप देत राहिले तर 20च्या पुढचा शुन्यही निघून जाईल, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना ठाकरे गटाला लगावला आहे.
असा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचो आपण, वाढदिवस साजरा करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा राज्यभरात आहे, देशभरामध्ये होती आणि आजही विविध कार्यक्रम समाज उपयोगी लोकाभिमुख कार्यक्रमांचं आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते. पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये काम केलं, शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार घेऊनच या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार स्थापन केलं. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण सगळे साक्षीदार आहात, महाराष्ट्रातली जनता साक्षीदार आहे की सत्तेच्या 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण आम्ही केलं.